नंतर आणतोच.
पुन्हा कधी निवांत.
आणत नाही त्यांचं, नंतर कधीच येत नाही.
खरंच मी वेळेत पहिल्यांदा एवढी सगळी shopping आम्ही केलेली आहे मोजून.
आधी तर म्हणलं ह्याच्याला हिला फ्रॉकच नाही म्हणून.
होय? बाळाला बघायला आल्या नाहीत का, माऊ आल्या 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 नाहीत का, तर औक्षणासाठी आलेल्या बघण्यासाठी.
वेगळा पॅटर्न आहे ते सारखं.
जगात सगळ्यात जास्त खुश कधी असता हो तुम्ही? साडी खरेदीच्या वेळेस, आहे की नाही?
धरा.
बाळाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं, त्यामुळे मी चेंज करते आणि त्यानंतर आजचा दिवसभरात जे काही असेल ते तुमच्यासोबत शेअर करते. अगं बाई, भैयाचा ड्रेस घातला.
द्या त्याच्यावरच.
या बघ बघ
आता आप्पाला फोन लावा आमच्या आप्पाला फोन लावा का.
लो, उलटी आली.
हा हा हा.
मला आता बाळाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं, तिचं पोट दुखतं जरासं, त्यामुळे मग निघालो. चला आता वहिनी मी बाळाला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. हॉस्पिटलमध्ये दाखवलंय आणि सगळे मामीचे कन्सर्न, आजीचे, माझे, सगळ्यांचे क्वेश्चन आम्ही घेतले आणि डॉक्टर म्हणले की एकदम व्यवस्थित आहे ती, त्यामुळे आता काही
शी कशामुळे होती?
बहुतेक ते इन्फेक्शन झालं असेल वहिनी, मला वाटते निपल
मग ते कमी होण्यासाठी मग औषध
दिले की ते त्यासाठी तर हे केलं, नाही तर लिहून दिलंय तशीच दिले. तर चला आता तिचं तर सगळं झालंय, म्हणजे जे काही टेन्शन होतं ते, आणि आम्ही निघालो तेवढ्यात डॉक्टर चालले होते, पण योग्य वेळेत आलो, त्यामुळं योग्य इलाज. आणि भैयाची खूप इच्छा होती की या डॉक्टरांकडे दाखवायचं, मग बघू आता कसा रिझल्ट येतोय काय नाही, आणि पुढे कंटिन्यू करू जेव्हा काही shopping आहे ती करतो आणि त्यानंतर जाऊ. तर आम्ही जस्ट दवाखान्यात यायला निघालो आणि ताई आणि बहीणबाई आल्यात, परंतु त्यांच्याविषयी म्हणजे बाकी काही दाखवता येणार नाही, घरी जाऊन नंतर आणतोच.
पुन्हा कधी निवांत.
आणत नाही त्यांचं, नंतर कधीच येत नाही.
खरंच मग नको,
पुन्हा कधी
पण परत आणतोच का त्या अटीवर बाबा?
आणत नाही ते परत, आणत नाही ते,
आणतोच कसा?
आणतो निवांत.
आणत नाही ते.
चांगली द्या.
कितीची कमी असते.
तर आता मंथ वाईज जे काही बाळाचं फोटोशूट वगैरे असणार आहे तर त्यासाठी काही फ्रॉक आणि ड्रेसेस लागणार होते, म्हणून मग म्हटलं की आता दवाखाना झाला आहे तर थोड्या वेळात ते पण खरेदी करून घेऊ. मोठी आहे वहिनी, चालायची.
ह्याच्यात छोटी साईज असली तर बघा बघा छान वाटायली.
छान आहे बघा.
6 महिन्याच्या बाळाला एक दोन ड्रेस बघितलेत. आता काय तेवढे म्हणजे साईजचाच इश्यू यायला लागलाय तिथे. साईजनुसार साईजचाच मिळणार आहेत का छोट्या साईजच्या? तसं तर आम्ही बरंच फिरलोत, पण तिच्या साईजचे ड्रेसेस मिळत नव्हते आणि नेमकं म्हणजे असं जास्त बाळसं नसल्यामुळं खूप प्रॉब्लेम येतो. व्यवस्थित येतात हाईटला, पण तब्येतीला येत नाहीत. आणि त्यात छोटीशी साईजचे या दुकानात आम्हाला जराशी व्हरायटी पण पाहायला मिळाली. सो म्हटलं की इथले एक दोन तरी घेऊन जाऊ आणि काही जे फंक्शनल असतात तसे घेऊ. तर हा कॉटनचा होता.
मागून
हां, इलॅस्टिक आहे.
फिटिंग कलर याच्यामध्ये
केशरी.
हा स्ट्रिप्सचा आहे का?
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची रिक्वायरमेंट ही होती की आतून तो सॉफ्ट असावा, म्हणजे तिला तो खरबडीत असं टोचणार वगैरे नाही. तर त्यामध्ये त्यांनी होजेरी आणि कॉटनचा मला ऑप्शन सांगितलं, पण त्यामध्ये तितकी व्हरायटी नव्हती आणि फॅन्सीमध्ये खूप होती, पण मग ते बाळाला इरिटेट करणारं होतं, त्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलं. पिस्ता येलो आणि हा बोली आहे का?
पिंक. पिंक.
baby pink.
Yellow.
हा का?
आणि अंगात टी शर्ट कसं आहे ते?
295.
जास्त कॉस्ट सांगायला नाही.
नाही.
हा एकदा आहे का तो एकदा व्यवस्थित आवडले तर आम्हाला फ्रॉक.
हं, हं.
आता बघा कसं आहे ते, घरी गेल्यास आपण बघूया. गर्दी आहे बघा सणाचा बाजार असल्यामुळे. आणि मुलांचे ड्रेस पण घेतलेत अजून. आणि आता बाळाला छानशी कॉफी इथून कशी मिळते बघूया आणि नंतर मग निघू आपण. होय, तेवढ्यात किती वेळ लागणार?
दिसतंय.
कोणचा बी घ्या.
छान वाटायला.
छान आहे. हा ह्याला ना
ही एक आहे. हा, ही पॅन्ट आहे त्याला.
ही कुणाची पॅन्ट आहे?
कुणाची कोणच्याला
ह्याची आहे का?
नाही, मुलांची नाही, याच्यावर मॅचिंग असते.
मुलाची कुणाची.
सगळं लेडीजच आहे.
हे पण लय क्यूट आहे बघा. म्हणजे
हो का, ही पण छान वाटायला.
इथं एक आहे हो का.
आपल्याला वेळ लागतोय लय.
हे पाहिजे असलं. हे असा बी आहे. ही ह्याची पॅन्ट आहे, ही बी चांगला आहे.
ही नको ताई, हो का, ह्या तिन्हीपैकी फ्रॉक.
380 आहे.
बर हा चला.
मला काय घ्यायचं?
मी वेळेत पहिल्यांदा एवढी सगळी shopping आम्ही केलेली आहे मोजून.
आधी तर म्हणलं ह्याच्या हिला फ्रॉकच नाही म्हणून.
होय. आता साडी खरेदीसाठी आलोय. खरं तर अगदी काही मिनिटांमध्ये ठरलेला प्लॅन. प्रचंड गर्दी आहे.
सेक्शनला
डेली वेअर
आता फक्त ही लाईन म्हणजे.
ठीक आहे.
असली घालणार नाही असलं.
छान वाटायली हो. एका ताईची आपण कोल्हापुरात घेतली आहे आणि मला बऱ्याच जणी म्हटलेलं आता ह्यांना यायला वेळ नाही, म्हटलं आई ना आलोय तर आईसाठी पण साडी घेऊ आणि त्यामुळे आता आईची साडी परचेस करायला आलोय. खरं बाळ झोपली आहे म्हणून शक्य होतंय ना.
हा, मग काय तर.
किती झटपट बघितलं आपण. चला आता पटकन बघतो ते छानशी sadi आईसाठी आणि मग कंटिन्यू.
वेगळा पॅटर्न आहे तो सारखं.
जगात सगळ्यात जास्त खुश कधी असता हो तुम्ही? sadi खरेदीच्या वेळेस, आहे की नाही?
जरा
खालची हिरवी वेगळीच आहे.
नाही, ती डच डच कलर छान वाटतो.
कलर ऑर्गेन्झा मध्ये वाटली हो मला.
1080चीच तर आहे. प्राईस पण काहीच नाही. हा मळ खपाव आहे मग. ही थोडी वेगळी वाटते ताई. हो का?
छान आहे.
सूत पण लय छान वाटायला हो का बारीक.
दुकानात खूप गर्दी असल्यामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणं अशक्यच झालेलं, त्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर केला. आणि वहिनींसाठी सुद्धा खरेदी केलेली आहे दिवाळीच्या साड्यांची आणि शिवाय आईसाठी सुद्धा. तर माझ्याकडनं आईला एक घेतली आहे sadi. चला आता घेतल्यात साड्या, निघालोय आम्ही आता घरी जाण्यासाठी.
चप्पल चप्पल.
चप्पल विसरायची माझी एवढ्या गोंधळामध्ये. आणि कुठल्या साड्या घेतल्यात, कोणते ड्रेस ते घरी गेल्यानंतर मी दाखवेन. सो स्टे ट्यून पाहत राहा. बहिणी आल्यात दिवाळीला, तिकडच्या रूममध्ये आहे, तिथं येऊन गेल्यात, आणखी येतील, पण मी शूट नाही घेऊ शकत, त्याची कारणं तुम्हाला माहिती आहे. तर आज थोडंसं असंच चाललंय, कारण की गप्पा टप्पा आणि या गोष्टी.
सपला जाते ती, तिकडे येत नाही.
घेतलं तर काय नाही मग.
म्हणायचं ओ म्हणलं का होय लागला तशी डोळे मिची मिची हो बोलायले की.
आया म्हणती, आया आत्या
होय. हो हो, कुठे आहे मावशी? मावशी आम्ही मावशी सोनी आम्ही.
आजीच्या वयाच्या
तिला स्वराला ती सारखं असं केलंय ना, आंघोळ नाहू ती घातली असं जावाच्या आधी सगळ्यांनी माझी प्रॅक्टिसच मुली नाही.
प्रॅक्टिस झाली. हा.
पाणी प्यायचं.
ताई आणि बहीणबाई आता निघाल्यात जाण्यासाठी.
केस माझे कोण लुचल्याने झाले की.
केलं नाही काय वाळलेलं.
वेळापूर्वी साड्या खरेदी करायला गेलेलो आम्ही. बाळाला हॉस्पिटलमध्ये दाखवलं आणि त्यानंतर तर आईसाठी वगैरे पण घेतली साडी. आणि ताई बहीणबाई पण आल्या होत्या आज, हे असल्यामुळे भाऊबीजीसाठी आल्या होत्या भैयाला औक्षण करायला, पण त्या राहिल्या नाहीत कारण त्यांच्या मुली आल्यात.
हॉबीज. त्यांच्या मुली आल्यात आज.
<laughs> आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वहिनी त्यांच्यासाठी साड्या का आणल्या नाहीत?
हं? जस त्याच्या आवडीने घ्यायच्या म्हणून पैसे दिले.
कारण मागच्या वेळी वहिनीने त्यांच्या चॉईसने आणलेल्या आमच्या तिघींसाठी पण, पण मग मग त्यासाठी ते भैया पण बाप्पा पण म्हणले की पैसेच देऊ, छानपैकी त्यांच्या चॉईसने ते घेतील.
हा हा, त्यांना आवडले नाही.
आणि त्यामुळे आणि बाकीचं काय जे असेल तर ते मी थोड्या वेळाने दाखवेनच तुम्हाला. आणि बरेच जण बाळाला बघायला आले नाहीत का, माऊ आल्या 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 नाहीत का, तर औक्षणासाठी आलेल्या बघण्यासाठी ताई आधीच येऊन गेलेली, बहीणबाई पण, पण आत्ता परत आणखी भेटून गेल्या. सो या सगळ्या गोष्टी आहेत. पण बाकी शूटचं तर मी तुम्हाला सांगितलं, शक्य होतं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. झालंय बहुतेक ह्याच्यापेक्षा लहान साईज.
केळी खाल्लीस बाबू तू?
हो, बोट बोट सर, किती मोठी बोट आहे.
काढली ठीक आहे, 15 मिनिट ठेवा म्हणलं.
हो.
का किती भात असली एक तुझ्याकडे हाय वाटते की
नाही.
बघ की उकलून
दिसायली की वरूनच चांगली.
कसे आहे कलर
नकुड नकुड दाजा, नकुड दाजा, नकुड दाजा,
चांगली आहे. एवढीच आहे.
किती.
नकुड.
काय म्हणलं तुमच्या इथल्या?
उद्या का जागृत म्हणजे का उद्या मंदिरात जायचं आणि परत दुसऱ्या दिवशी पहाटे पौर्णिमा असते का, त्या दिवशी ही असते म्हणजे पालखी निघते आमच्या इथं.
हां हां हां
पालखी निघाली त्या दिवशी दारू उडवतात ती. आणि परत त्या ह्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी कुस्ती असते त्या.
हां, असं म्हणजे इथं आपल्या डोराळ्यात जसं अष्टमीला असते तसंच.
हम्म. हम्म, तसंच.
म्हणजे परवा दिवशी पुस्तक.
ऑर्केस्ट्रा वगैरे उजनी उजनी महोत्सव पण काय तर फेस्टिवल असायचं ना, उजनी फेस्टिवल आता पण आहे?
हो. हा, असते असते. आता नाही, आता नाही, शिवजन्मोत्सवला असते.
हां हां हां.
फेब्रुवारीमध्ये असते.
हम्म.
शिव छत्रपती प्रतिष्ठान.
आता सगळ्या मुलींना दिवाळीला येण्याऐवजी ह्यालाच येतात.
यात्रेला चित्ते आता.
<laughs> खुश खुश आहे.
आपलेच नाही का? आपले बी अष्टमीलाच येतात मुली लई, आता नाही आलेल्या.
हम्म.
आणि होय वहिनी, बऱ्याच जणी विचारायला लागल्या होत्या हो कमेंटमध्ये की आत्यानं भाच्यानं ओवाळलं तर चालतंय आणि बाळानं पण, म्हणजे ही पिलू आहे ना, हिनं शौर्य आणि चिकूला का ओवाळलं नाही, औक्षण केलं नाही?
हम्म. काय काय? हम्म. आपल्यात कुठं असं ओवाळते आत्याची मुलगी.
म्हणजे
नाही की नाही?
हम्म.
मेवणीचं नातं पडतंय ना.
मेवना मेवणीचं नातं पडते ना.
हा,
हा,
नाही ओवाळीत.
म्हणून नाही ओवाळलं.
मावस बहीण ओवाळू शकते, चुलत बहीण, सख्खी बहीण पण.
हा हा, पण मामाची पण मुलगी ओवाळू शकत नाही आणि आत्याची पण मुलगी ओवाळू शकत नाही असं.
हा, हे असं आमच्या मराठवाड्यात आहे बरं का, बाकी भागामध्ये.
हा. आणि आई का म्हणजे सगळीच असते म्हणजे बहीण असती, आई असती, मैत्रीण असते, त्याच्यामुळे आईनं ओवाळत तर काहीच प्रॉब्लेम नसते आपल्या.
हा हा, त्यामुळे वहिनींनी ओवाळलं होतं आणि वहिनींची इच्छा होती, कारण का काय होतं माहिती का हे, हा, आणि मी ओवाळू शकले असते पण मी बप्पांना पण ओवाळवतं, भैयाला पण, मग वहिनींनी कोणालाच नाही म्हणून असं केलं.
हा, त्यांना वाईट वाटायला होतं. हा हा.
हाय ओके ते त्याच्यामुळं पण. आणि दुसरी गोष्ट ना, आता सगळे ओवाळणी वगैरे भाऊबीज वहिनी इथून गेल्या ना की मग सगळ्याजणी तिथं सेलिब्रेट करतात उजनीत, असं आहे.
हम्म. हा.
बस नाही चिकू तुला
किती जेवायलाय?
जेवायला आहे का? जेवत नाही का श्री?
जेवायचं म्हणायलाय.
स्वतःहून म्हणायला होय. मग तुला विश्वास बसला नाही? काय वाटलं तुला? सरप्राईज. आपण जी खरेदी केली होती भाऊबीजा दिवशी, त्या दिवशी अचानक पाहुणे मंडळी आल्यामुळं मग ते काही झालं नव्हतं आपल्याला दाखवून, आहे ना वहिनी?
हम्म. हम्म.
मग आता बऱ्याच जणींनी ते म्हटलेलं की तुम्ही खरेदी करता पण काय घेतलं हेच दाखवत नाही, दिवाळीचे कपडे वगैरे. तर वहिनींनी वगैरे श्रीसाठी शौर्यसाठी आणलेले ते तुम्ही पाहिलेले होते चिकूसाठीचा वगैरे, पण आत्ता जे आणलेत तर ते दाखवतो.
हम्म.
तर मेन गोष्ट म्हणजे ना, हे जे कपडे दिसतात तुम्हाला तर ते आम्ही खरेदी केली होती भाऊबीजे दिवशी, पण दाखवायचे राहिले होते. तर याच्यात खास म्हणजे तुमच्या आवडत्या आजीबाईसाठीची पण sadi आहे, ते पुढे sadi आता मुलांच्या अगोदर वहिनी दाखवतील.
हम्म. ही श्लोकचा आहे.
हा चिकीचा आहे आमच्या, तुमच्या फेवरेट चिकू घोटाळ्याचा.
हम्म. हम्म.
हा कलर खूप सुंदर वाटतोय खरं तर, है ना? हा ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू, हा चिकूचा आहे.
श्लोकसाठी. हम्म. ही पॅन्ट.
हा, आणि तो त्यांनी घातला होता मला वाटतं याच्या दिवशी, भाऊबीच्या दिवशी.
भाऊबीज दिवशी घातली. हो. आणि ही श्लोक ह्याचा शौर्याचा.
शौर्य आणि श्रीचा एकच पॅटर्न आहे, फक्त चेंज एवढा आहे की कलर, बाकी काहीच नाही.
हम्म. कलर हां.
साईज पण आहे ना वहिनी?
हो. आणि पॅन्ट श्लोकची आणि शौर्याची सेमच आहे.
आणि शौला हा हो हो हो. आणि शौचा हा कलर खूप युनिक आहे बरं का, नेहमीसारखा नाही, चमक पण आहे त्याला आणि खूप डिफरंट आहे.
हम्म. हां. तुझ्या पप्पाला लय आवडला होता हे.
म्हणले होते. <laughs>
त्यांना आवडला होता म्हणून दरवेळेस त्यांच्याच मनावरचे असतात पोरांच्या.
होय.
मग ह्यावेळेस म्हणलं चला.
<laughs> तर हा शौर्याचा आहे आणि हा वाला श्रीचा.
आणि हा श्री. हम्म. श्रीचा.
हा पण कलर कधीच नव्हता श्रीला, म्हणजे थोडासा वेगळा पॅटर्न आहे, पाहू शकताय.
हम्म. हम्म.
किती मोठे वाटायलेत वहिनी कपडे पोरांचे, आत्ता आत्ता बघितलेले मुलं
हम्म. तरी ही लगेचच त्यांना हे होते, छोटे होते.
आहे की नाही?
श्लोकला तुम्ही किती मोठा आणलं तरी पण आताच येते त्याला पण.
आणि श्रीला किती महिने येते एक ड्रेस,
स्त्रीला लय झालं 2 अगर 3 महिने ड्रेस येते.
त्याच्यावर त्याला ड्रेसच येत नाही.
हाईट जास्त वाढते.
हा, जरा ही डार्क शेड मध्ये आहे.
ही पॅन्ट ब्लॅकवाली. घाण करते म्हणून ब्लॅक घेतली.
हा, तर तुम्हाला कुणाचा ड्रेस सगळ्यात जास्त आवडला ते सांगा. सगळ्या चॉईस आम्ही खूप जास्त आटापिट्टा करून <laughs> केलेले आहेत.
ही बाळाचा.
हा हा मिकी माऊसवाला बाळाचा, कारण फोटोशूटसाठी वगैरे लागणार त्यामुळे हा घेतलाय.
हम्म.
ही फॉकी असल्यासारखाच आहे थोडासा, पण याला पॅन्ट पण आहे.
हो. ठीक आहे.
तिला ट्राय करून बघितला होता आम्ही, त्यामुळे पॅन्ट किती छान आहे.
हम्म.
हा तुमच्या लाडक्या परिराणीचा.
बाळाच्या.
आणि मेन म्हणजे हा हव्यास मामीचा आहे, कारण की एकतर साईज त्या ड्रेसची मोठी आहे, तरी पण घेतलेला आहे नवीन.
हम्म.
येत नाही तिला, आम्ही घेताना हावऱ्यासारखं घेतलं.
आता येईल तिला.
1100 रुपयाचा फ्रॉक आहे हा, आणि घालून बघितला तर एवढा मोठा होतोय तिला, ती चालायला लागेल तेव्हा येईल.
हम्म. हम्म.
आणि आता सगळ्यात लास्ट आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ही sadi.
हम्म.
तर ही sadi आहे ती आईसाठी घेतलेली आहे.
हम्म.
त्या बहिणी आणि तुमची नाही का?
तुमची
सच सच बोलो.
नाही, तुम्ही चूज केली आहे केली होती ना.
मी पसंत केली होती, पण तुम्हाला पण आवडलेली ना.
हां. हो.
नाजूक आहे एकदम, चिटकून बसते.
हम्म. हम्म.
आणि आम्हाला कुठलीही sadi घेतली तर अशी टाकून बघून छान ट्रायल घेऊन मग एकदा नेसून झाली आहे तरी साडीवर sadi. <laughs> कशी वाटते सांगायची sadi ते. येस, तर चला, हे अशा पद्धतीची shopping आपली दिवाळीची नंतर ना आम्ही केलेली आहे.
हम्म.
राहून गेली होती दाखवायची. बाळाचे आणखी एक दोन ड्रेस आहेत, तर ते आता सापडत नाहीत, वेगळ्या बॅगमध्ये आहेत.
हम्म.